महाराष्ट्र दरियाबी घोटा खी भरने धनगर समाजा पदवी आज पुनःंगा प्रधानमंत्री है असंतः निर्णय जो है निर्णय पहा कोटा मनना चाहिए कि हा निय जो है तो धनगड़ धनगड़ा वा होता कि धनगड़ धनगर राज्यस्थान वगैरे इथे अस्तित्वात नाही आहेत हे काय धुंगे आहेत यात्रेमध्ये दाखवले दाखवलेलं आहे आणि ती तकडे अस्तित्व ती दाखवलेली आहे या समृद्धी ज्या केला अधिकार नाही आहेत ज्या यादीमध्ये प्रेसिडेन्शियल ऑर्डरमध्ये कमी जास्त स्वल्प स्वल्प मात्र काना मात्र काही बदल करायचा असेल किंवा एखादी त्या जात जात असेल तरी सुद्धा त्याच्यामध्ये आम्हाला इंटरफेअर करायचा आम्हाला मुळीच अधिकार नाही आहे हा अधिकार फक्त पार्लमेंटला आहे आणि त्यामुळं आमची केस जी आहे आता जर पार्लमेंट जर ठरवलं किंवा धनगर आणि धनगर एक आहे तर मध्ये हा विषय आमचा जो आहे आता निकाला दिगू शकतोय आता आमचा जो इथला हायकोर्टचा विषय जो आहे संपुष्टच आलेली आहे आता ह्याच्यानंतरचा पुढचा विषय जो आहे आता डिटेल आम्ही आम्ही जी ऑर्डर जे आता वाचू आणि त्यातून पुन्हा काय आम्हाला हे केलं पण आज जे काय आम्ही ऐकलं पार्लमेंट मध्ये आमचा विषय सुटू शकतोय आणि म्हणून पार्लमेंट जर सुटायचं असेल तर सरकारने आता आता या या बाबतीत बाबतीत काय करू शकते आणि सरकारने ते करू शकतात सरकार ते करावं अशी मी मागणी करत आहे पार्लमेंटमध्ये आज दिल्लीमध्ये आज सरकार आहे भाजपचं सरकार आहे इथं भाजपचं सरकार आहे इथून जर रिकमेंडेशन केलं इथून शिफारस केली गेली तर माझ्या मते ही शिफारस महाराष्ट्र सरकारने करून केंद्रामध्ये पार्लमेंटमध्ये हा विषय नक्कीच निकाला निघू शकतोय त्यामुळे एक नवीन आशेचं किरण ज्यायचं आम्हाला आजच्या याच्या सापडलेलं आहे की आता आमचा विषय जो आहे या धनगर समाजाचा गेली पंचना वडवा जो आहे तो संपुष्टात यायचा असेल तर पार्लमेंटशिवाय शिवाय आता दुसरा कुठल्या शिल्लक झालेला नाही आम्ही डिटेलमध्ये परत आता अभ्यास करूच आणि याच्यामध्ये पुन्हा एकदा याच्या बाबतीत नक्की आमची पुढची भूमिका काय असेल ती भूमिका आम्ही आपल्या सगळ्यांच्या पुढे आणि महाराष्ट्रातील तमाम धनगर समाजापुढे आम्ही पुढील भूमिका आम्ही विजबूतपणे आम्ही मांडू धनगर आणि धनगर यांच्या संदर्भात अभ्यास करण्यासाठी शिंदे समिती कुठेतरी कमी पडली धनगर आणि धनगर अभ्यास करण्याकरता जी शिंदे समिती नेमली होती ती खाली दोन तीन तीन चार राज्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी काय केले ते करायचं होतं पण इथं त्याचा विषयच झाला नाही कुठं या ठिकाणी धनगर नावाचे खिला खिलारी कुटुंबाचे पाच सर्टिफिकेट सापडले की धनगर दावाची जबाबदारी अस्तित्व आहे आणि ती अस्तित्वात असताना मग मग दुसरा धनगर समाज त्याच्यात एक असं कसं समजायचं असाही वाद झालेला आहे त्यामुळे ते धनगर धन त्या किनारी कुटुंबाचे सर्टिफिकेट जे आहे तो पण एक मोठा वाद या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळं सुद्धा आमच्या त्या केसला जो आहे थोडा फटका बसलेला आहे पण एकंदरीत आता हा हा जो आता हायकोर्टमधला किस्सा जो आहे तो आता संपुष्टात आलेला आहे त्या तऱ्हेनं अनेक पिटिशनर जे आहेत त्यांनी ही केस लावून धरली त्यामध्ये ॲडव्होकेट कोकडे जे आहेत प्रशांत कोकडे त्यांची पिटिशन जे आहे ते, त्यांनी त्यांचे वडिलापासून त्यांचे यांचे वडील जे आहेत त्या वडिलांनी सुद्धा पिटिशन केली होती आणि ती सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन आली होती आता पुन्हा त्यांचा बोला त्यांनी पिटिशन केली होती खुंबरेने पिटिशन केलेली आहे त्या प्रमाणे पिटिशन केलेली आहे तुम्हाला नवोदिनी मंच जे आहे त्यांची पिटिशन जे आहे अनेक पिटिशन जे आहेत ते या ठिकाणी आज केल्या गेल्या आहेत आणि सगळ्या पिटिशन ज्या आहेत सगळ्या पिटिशन एकच म्हणणं होतं की धनगर आणि धनगर एकच आहे आणि आता धनगड या ठिकाणी नाही म्हणून आम्हाला सवलती लागू कराव्यात अशा प्रकारच्या मागण्याने ह्या सगळ्या पिटिशन केल्या होत्या आता कुठल्या पिटिशनमध्ये काय चूक झाली काय झालं कोण कमी पडलं काय याचं विश्लेषण आम्ही करू पण एकंदरीत काय तर आमच्या पदवी आज पुण्याचा निराशा निर्माण झालेली आहे आम्ही सरकारकडे आता पुन्हा एकदा मागणं करत आहोत की आपण ताबडतोब आता या निवडणुकीच्या आधी आपण हे या धनगर समाजाची शिफारस जी आहे ती आपण त्या ठिकाणी करावी पार्लमेंटला आणि पार्लमेंटच्या शेवटच्या अधिवेशनामध्ये या धनगर समाजाचायुक्त जो मार्ग आहे तो खुला करावा आणि धनगर आणि धनगर एकच आहे म्हणून पार्लमेंटमध्ये आता आम्हाला ही अंमलबजावणी करण्याचा या ठिकाणी निर्णय घ्यावा अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करत आहे हे आरोग्य टोपे यांचं घ्या

एकोणीसशे एटी सिक्स शहाऐंशी साली माझा सगळ्यात मोठा भाऊ भाऊ प्रकाश कोकणे याची ही केस होती त्यावेळेसही आम्ही हाच स्टॅम घेतला होता की धनगर धनगड एक आहे आम्ही जरी धनगर असलो ओबीसी एन टीचं सर्टिफिकेट जरी आमच्याजवळ असलं तरी एस टीचं आरक्षण कोटा स्कॉलरशिप आणि लाभ मिळाला आणि तर ते इंटरिम रिलीफ मु औरंगाबाद उच्च न्यायालयाने मंजूर केलं आणि त्यावर शेकडो लोकांना एम बी बी एसला ॲडमिशन मिळालं त्याच बेसवर आता मी याचिका केलेली आहे याचिकासोबत प्रबोधन याचिका सोबत याचिका होती त्या याचिकेमध्ये सन्मान्य न्यायालयाने सांगितलेलं आहे यापूर्वी ही पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी न्यायालयानं म्हटलं होतं की त्या याचिकेमधली प्रेर राज्य घटनेच्या कलम तीनशे एक्केचाळीस बेचाळीसच्या चौकटीत बसत नाही बसवलिंग अप्पाची जी केस आहे आणि मिलिंद कटवारेची जी केस आहे त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने घालू दिलेल्या फॉर कॉर्नर्स जे आहेत चौकटीमध्ये ही केस बसत नाही म्हणून ती केस खारिज होणारच होती पण आमचा ग्राउंड होता धनगड धनगड एक आहे त्या मुद्द्यावर त्यांनी नंतर त्यांची याचिका बदलली प्रेर बदलली तशा प्रकारच्या आमच्या याचिकेवर युक्तिवादही केला पण शेवटी कोर्टानं आता असा आदेश केलेला असला तरी अजूनही आमच्याजवळ फार चांगले मुद्दे आहेत जे अपिलामध्ये कामाशी होऊ शकतात आणि ज्या मुद्द्याला कोर्टाने त्यांच्या जजमेंटमध्ये सन्मान्य न्यायालयाने जजमेंटमध्ये अजून हात लावलेला नाही आणि त्या मुद्द्याच्या आधारावर मी पूर्ण समाज बांधवांना ही ग्वाही देऊ इच्छितो की आपली केस आपण अवश्य जिंकू फक्त कोणालाही पैसे देऊ नका आणि फक्त तुमचा सगळ्यांचा साथ सा, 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 आणि आशीर्वाद द्या हा सुप्रीम कोर्टात जाणार आणि सुप्रीम कोर्टामध्ये जाण्यासाठी पर्याप्त आम्हाला आधार आहे आणि तो आधार एक आमच्या स्ट्रॅटर्जीचा भाग म्हणून याचिका दाखल केल्यावर आपल्याला कळते